हिंगोलीचे माजी आमदार अजितदादांच्या संपर्कात, राष्ट्रवादीत प्रवेशाची धडपड. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशानंतर विरोधी पक्षातील नेते व कार्यकर्त्यांची महायुतीतील घटक पक्षांमध्ये प्रवेशाची रीघ लागली आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीनही पक्षांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते व कार्यकर्ते यांनी प्रवेश केला आहे. तर इतरही अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते प्रवेशासाठी आतुर झालेले दिसत आहेत. हिंगोली जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील अनेक पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या घटक पक्षांमध्ये प्रवेश केलाय. तर अनेक जण प्रवेश करण्यासाठी धडपड करत असतानाचं चित्र दिसतंय. नुकतेच हिंगोली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अनिल पतंगे व इतरांनी अजितदादांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशाची चर्चा केली. यामध्ये आता याचा लवकरच पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरणार असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे हिंगोली विधानसभेचे माजी आमदार जे की काँग्रेस पक्षाकडून आमदार झालेले आहेत, त्यांचा शिंदे सेनेत प्रवेशाची चर्चा रंगत होती. मात्र या माजी आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेशासाठी प्रयत्न सुरू केला असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांच्या नेतृत्वात अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना या माजी आमदारांनी राजू नवघरे यांना डावलून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाहेर जिल्ह्यातील आमदार, यामध्ये नांदेड जिल्ह्याचे प्रताप पाटील चिखलीकर, विक्रम काळे यांच्यामार्फत अजितदादांची भेट घेतल्याची चर्चा रंगत आहे. पक्षप्रवेशासाठी स्थानिक पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांना विश्वासात घेऊन प्रवेश दिला जातो. मात्र हे माजी आमदारांनी स्थानिक प्रतिनिधी व लोकप्रतिनिधी पदाधिकारी यांना बगल देत बाहेर जिल्ह्यातील नेत्यांच्या माध्यमातून प्रवेश घेत असल्यानं दबक्या आवाजात वेगळी चर्चा होतीये. या माजी आमदारांचा प्रवेश झाला तर भविष्यकाळात हिंगोली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात गटबाजी होईल का, अशी देखील चर्चा होतीये. आता याविषयी अजित पवार काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल.